नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ही प्रचार सभा आमच्या महाराष्ट्राचे नेते माननीय उदयजी सावंत साहेब यांच्या प्रचाराने सुरुवात झाली. जतची नगर परिषदेची निवडणूकची धामधूमची पहिली सुरुवात आमच्या शिवसेना गटाचे नेते माननीय उदय सामंत साहेबांनी आपल्याला इथं मार्गदर्शन केलं. जत शहरामध्ये गेली चार पाच दिवस कुठली योजना मी केली मी केली म्हणून गल्ली बोळातनं मोटरसायकलवर फिरणारे गोपीचंद पडळकर, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमचं आमचं शासन एका ठिकाणी जरी असलं तरी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये तुम्ही जो दुजाभाव दाखवलाय त्या दुजाभावाचं उत्तर तुम्हाला येत्या तीन तारखेला मिळेल, लक्षात ठेवा. जत शहराची नगर परिषदेची निवडणूक ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे. माझ्या मतदार बंधू भगिनींनो व इथं जमलेल्या तमाम माझ्या माता भगिनींनो, सध्या जत शहरामध्ये नगरपालिकेच्या बद्दल प्रचाराच्या माध्यमातून दररोज एक वेगळं काहीतरी यायला लागले. तो ते भेळ दुकानातच बसतोय, तो भजी दुकानातच बसतोय, तो चहाच्या टपरीवरच बसतोय, सगळेजण भजी खाऊन जाते, भेळ खाऊन जाते, बिल कोण देत नाही, अशी परिस्थिती झालेली आहे. आता सध्याच्या ह्याच्यामध्ये आमचे माझे विरोधक म्हणून डॉक्टर आळे साहेब आहेत, सुरेशराव शिंदे आहेत, नानासाहेब शिंदे आहेत, हे तीन जे उमेदवार माझ्या विरोधात उभे आहेत. भाजपकडनं डॉक्टर आळे साहेब आहेत. डॉक्टर आळे साहेबांची म्हणजे आमची वहिनी, डॉक्टर साहेबांची पत्नी, गेल्या वेळेला नगरपालिकेला ज्या वेळेला उभारल्या होत्या त्या मॅडम, त्यावेळेला ह्याच व्यासपीठावर याच ठिकाणी सदाभाऊ खोतनी डॉक्टरांना सांगितलं होतं, डॉक्टर साहेब राजकारण तुमचा पेशा नाही. याच ठिकाणी कुणाला आठवत असलं तर सांगा. तर मला म्हणायचं काय आहे, डॉक्टर साहेबांनी डॉक्टर साहेबांना जबरदस्तीने या ठिकाणी उभं केलेलं आहे. डॉक्टर साहेबांची उभारायची इच्छा नव्हती. डॉक्टर साहेबांना गेल्या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी पलीकडल्या बाजूला एक जाहीर सभा झाली शेवटची, त्या सभेमध्ये डॉक्टर साहेबांना भारतीय जनता पक्षाचे सर्व वरिष्ठ नेते पदाधिकाऱ्यांनी भाषणामध्ये एक शब्द दिला, आमदार गोपीचंद पडळकर सरकार एक शब्द दिला की तुम्ही गोपीचंद पडळकरला निवडून द्या, तुम्हाला तुमच्या समाजाला एक एकावर एक आमदार फ्री देतो. नंतर काय झालं, गोपीचंद पडळकरला सगळ्यांनी, मी बी होतो त्यात, आपण सगळ्यांनी निवडून दिलं. मी एक ओबीसीचा नेता म्हणून त्याच्या मागे लागून त्याला निवडून दिलं मी, परंतु नंतर तो आमचीच मापा काढायला लागला, मुस्लिम समाजावर टीका टिप्पणी करायला लागला, अल्पसंख्याकांच्यावर टीका टिप्पणी करायला लागला. बाबा हे जत आहे जत, इथं जे निवडून जाणारे लोक आहेत इथं पांढरे वाईट आहे, केवढ्या जोरात नेत्या तेवढ्या जोरात रिटर्न आणत्या. तर आपण आमदार साहेब इथून पुढल्या काळात जरा भान ठेवून बोलावं, अपक्ष अल्पसंख्याकांच्यावर किंवा कोणाच्यावरही बोलत असताना विचार करावा. तुम्ही बी नऊ महिने नऊ दिवसच घेतलाय, आम्ही बी नऊ महिने नऊ दिवसच घेतलोय. आम्हाला काय बोलता येत नाही असं नाही, तुमच्या पलीकडे बोलता येत आम्हाला. तुमचा दबदबा तुमचं काय आहे ते तिकडं, माझ्या पुढे नाही आणि मी चालवून देणार नाही. माझ्या मागं बांधकाम कामगार संघटनेची शक्ती आहे, माझ्या मागं ओबीसी समाजाची शक्ती आहे, माझ्या मागं बहुजन समाजाची शक्ती आहे, माझ्या मागं जत तालुका नाही पूर्ण महाराष्ट्र भारतातली पूर्ण शक्ती माझ्याकडे आहे. तर टीका टिप्पणी करा तुम्ही, टीका टिप्पणी करण्याबद्दल माझं काय मत नाही. तुम्ही सामाजिक काम किंवा तुम्ही जे काय दिलेले आश्वासन याच्याशी टीका टिप्पणी करा, समोरच्या पक्षाची टीका टिप्पणी करा. अल्पसंख्याकावर बोलणं, मुस्लिम समाजावर बोलणं, वादग्रस्त बोलणं आम्हाला काय बोलता येत नाही काय? तुमच्या पलीकडे बोलता येते आम्हाला, तुमच्यापेक्षा चांगलं बोलता येते आम्हाला. इथून पुढे त्यांनी भान ठेवावं. जास्त काय बोलत नाही, तीस तारखेला बोलतो, तीस तारखेला एकनाथ शिंदे साहेब आल्यावर लक्षात ठेवा. माझ्या मतदार बंधू भगिनींनो, आपण फार मोठी आपल्या हातनं चूक झाल्यासारखं वाटतंय का? मुंबईला जर गेलो आणि कोणतरी म्हटलं जतचं आहे, ती लोक खालीवर बघतील आपल्याकडं की काय हे म्हणून. सांगण्यास तात्पर्य काय, आपण एका भावनेनं त्यांना निवडून दिलं. एक ओबीसी समाजाचा एक कणखर नेता आहे, ते उद्या काय तर ओबीसीचे प्रश्न सोडवतील, बाकीच्या काय गोरगरीब लोकांची कामं करतात, ह्या उद्देशानं आपण गोपीचंद पडळकरांना निवडून दिलेला आहे.
तर ते सगळं उलटच व्हायला लागलेलं आहे. त्यांनी थोडं भान ठेवावा आणि इथून पुढं इथून पुढं अल्पसंख्याकांच्या वर, ओबीसीवर, मुस्लिम समाजावर जर समजा कुठलं त्यांनी विधान केलं त्यांना जशा तसं मी उत्तर देईन. माझं नाव सलीम गवंडी आहे, मला चांगली लोक इथं ओळखतात. दुसरी गोष्ट, आमचे प्रतिस्पर्धी दुसरे सुरेश शिंदे साहेब हे बाजारपेठेतली गुंडगिरी मोडतो, असं करतो तसं करतो म्हणून बोलतात. ते बाजारपेठेत गुंडगिरी जी होती त्याला तुमचंच काहीतरी पाठबळ आहे की नाही जरा याची चौकशी करा आणि मग ठरवा. बाजारपेठेतील लोक, ह्या बाजारपेठ आणि बाजारपेठेमधील व्यापारी वर्ग हा शांत आहे, एकदम शांत आहे, चांगला आहे, सुसंस्कृत आहे. त्यांना कुणाला मतदान करायचं आणि कुणाला पाडायचं ही आपली जतची बाजारपेठ ठरवते. विधानसभेची निवडणूक असू दे, लोकसभेची निवडणूक असू दे, आपल्या बाजारपेठेमधनं जी काही यंत्रणा हलल तीच यंत्रणा पूर्ण पुढे हलते. तरी पंचवीस वर्ष तुम्ही तुमच्या हातात सत्ता होती, पंचवीस वर्ष तुमच्याकडे नगरपालिका होती, बारा वर्ष अकरा वर्ष नगरपालिका होती, चौदा पंधरा वर्ष तुम्हाला कवा कळते तेव्हापासून ग्रामपंचायत तुमच्या हातात होती. तुम्हाला साधं बाजारपेठेमध्ये एक महिलांच्यासाठी स्वच्छता गृह बांधता आलं नाही, लाजिरवाणी गोष्ट आहे. आज तुम्हाला अतिक्रमणाचा प्रश्न सोडवता आला नाही. आज तुम्हाला विकासाच्या दृष्टिकोनातनं दोन हजार तीन नंतर तुम्हाला एक साधी बिल्डिंग बांधता आली नाही. उगीच कशाला मोठं मोठं बोलत फिरू नका, मागं जरा फिरून बघा आपण मागं पाच पंचवीस वर्षात काय करून ठेवलोय त्याचं आता हे सगळं प्रतीक आहे. तिसरे आमचे नानासाहेब शिंदे हे काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत, त्यांनी सुद्धा विकासाच्या गोष्टी करायचं असं सांगतात. मार्केट कमिटीचे जे चेअरमन आहेत होते, विकास जर करायचा होता आणि नगरपालिकेला जर उभारायचंच होतं तर त्यांनी थोडा विकास करायला पाहिजे होता असं माझं मत आहे. सध्या आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे एक निवेदन दिलेलं आहे. जत जत शहरातून कर्नाटक व इतर भागातून पंढरपूर वारी आपली जाते, दोन तीन वेळा आपल्या वाऱ्या जाते, सारखा आपल्या या रस्त्याला वाऱ्या असते. त्याचबरोबर मुचंडी दर्यापा यात्रेसाठी, गुड्डापुरुषा देवदर्शनासाठी, आपली यल्लमा देवी मंदिरसाठी बिळूर, चिंचणी या ठिकाणी आपल्या यात्रा भरतात.
या यात्रा अत्यंत मोठ्या प्रमाणात भरतात, लाखो भाविक या यात्रेसाठी जात असतात. तर मी एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे ही मागणी केलेली आहे की जत शहर व जत शहरपासून आसपास आजूबाजूला मोठी सुसज्ज अशी भक्ती निवास बांधावी, जेणेकरून येणाऱ्या लोक जाणाऱ्या लोकांना पावसामध्ये थंडीमध्ये इकडे तिकडे कुठं कशाचा आधार न घेता त्या भक्ती निवासामध्ये त्यांची राहण्याची सोय होईल. सर्व सोयीयुक्त असं भक्ती निवास आपण बांधण्याचा माझा मानस आहे, जेणेकरून भक्तांची गैरसोय होणार नाही. तसेच जत शहराचे जत शहरामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपण जर समजा केलो तर जत शहराचं नाव महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश इथं जत फार चांगलं आहे असं होतंय. आता जी लोक बाहेर येतात, एक पंचवीस वर्षांना कोण जर समजा जतमधनं बाहेर कुठं नोकरीला गेलेला असेल आणि तो नंतर आला, तो म्हणतोय काय बदल झाला नाही. मी म्हणतो तुम्ही लोक आहे ती ठेवला आणि बदल कशाला मागताय तुम्ही? लोक बदला, विकास होईल. तसेच या जत शहरामध्ये विधवा, दिव्यांग, अपंग तसेच परिपक्व महिलासाठी मी जी सध्या पेन्शन चालू आहे त्या पेन्शनपेक्षा जास्तची मागणी, वाढीव मागणी मी खास बाब म्हणून जत तालुक्यासाठी करणार आहे. त्याचबरोबर नगरपालिकेच्या माध्यमातून त्यांना आणखी कोणत्या सोयी सुविधा देता येतात त्या पूर्ण सोयी सुविधा मी पुढल्या काळात त्यांना देण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्या गोरगरीब लोकांना सध्या राहायला घरे नाही त्यांना त्यांच्या हक्काची घरे बांधून मी देणार आहे, हा माझा मानस आहे. सध्या स्टील कॉलनी, उमरण रोड, लोखंडी पुलाजवळील भाग, सरकारी दवाखाना, दवाखाना आड्याजवळील परिसर, इंदिरानगर, निगडी रोड, लोहार वस्ती, सनमडी हॉस्पिटल जवळील निगडी सनमडी हॉस्पिटल पासून के एम हायस्कूल पर्यंत जी मधली घरं जी सध्याला नादुरुस्त स्थितीत आहेत ती पूर्ण मी घरकुल योजनेचं बांधून देण्याचा माझा मानस आहे. तसेच इंदिरानगरमध्ये काही लोक, तिथं आमचा एक कॅन्डिडेट आहे हरिनाथ, हे आमचे इंदिरानगरचे कॅन्डिडेट आहे. ह्या ह्यांना तिथं प्रत्येक वेळेला ज्या वेळेला मतदान सुरू असते की नाही त्यावेळेला लोकांना एक भीती घालते. काय भीती घालते? तुम्ही आम्हाला मतदान नाही केलं तर आम्ही ती घरं काढणार. जागा का तुमच्या भाषा आहे काय घरं काढायला? जागा सरकारी आहे ती, ती जागा सरकारी आहे, ती कोणाच्या भावाच्या नावावर सातबारा नाही त्याचा. हवे ना, तुझ्या मागं पूर्ण शिवसेना आहे, तुझ्या मागं पूर्ण महाराष्ट्राची शिवसेना आहे. तिथल्या एका खड्याला जरी कोण हात लावलं आम्ही त्याला काय असेल ते करायची व्यवस्था आम्ही करतो, काय काळजी करू बसतो. तसेच ज्या ठिकाणी ज्यांच्या नावावर घरे नसतील त्यांच्या नावावर शासनाची एक योजना आहे, बांधकाम कामगार योजना. त्या योजनेच्या अंतर्गत मी आता बरेचसे प्रस्ताव पाठवलेले आहेत. काय प्रस्ताव पाठवायचे आहेत, ज्यांच्या नावावर घर नसेल त्यांना घर जागा देऊन मी त्यांना घरे बांधून देणार आहे. मी गेली दोन हजार चौदा पासून बांधकाम कामगार संघटनेचं काम करतोय. बांधकाम कामगार संघटनेचं मी काम करत असताना आज माझे जत शहरामध्ये मी वैयक्तिक केलेले चार ते साडेचार हजार सभासद आहेत व माझ्या इतर बांधवांनी केलेले ते दोन अडीच हजार आहेत. सात हजार एक बांधकाम कामगार जतमध्ये आहेत, जत शहरात आहेत. मला तुम्ही सांगा, आज मी दोन हजार चौदा पासून धडपडतोय बांधकाम कामगारासाठी. ही योजना जतमध्ये सुरुवातीला मी आणली. आज जे लोकांना लाभ मिळतात करतात शासनाच्या वतीनं, त्यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करून त्यांना लाभ देतो. आता त्यांचा नेता उभारला म्हटल्यावर ती लोक मतदान करतील का नाही करतील? ह्यांना माझ्या विरोधात उभारायला की हे नाही का काय असं की गोळा वाटतंय मला. कारण कसं आहे, समोरचा माणूस आपल्या विरोधात कोण उभारलाय, त्याची काय ताकद आहे, त्याच्या मागं कोण आहे आणि आपण पाच पंचवीस वर्षात काय केलोय हे कॅल्क्युलेशन करून त्यांनी फॉर्म भरायला पाहिजे होता. बरं असं होतं, भरले ते भरलेच राहू दे. तर माझ्या सर्व जत शहरातील बंधू भगिनींना माझी एक विनंती आहे, जत शहरात वाढती गुन्हेगारी, चोरीचे प्रमाण या सर्वावर आळा आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाची मदत घेऊन त्यावर योग्य ते उपाय योजना करण्याचा मी माझा मानस आहे. त्याचबरोबर जत शहरामध्ये मोठी अवजड वाहने जी ये जा करत असतात त्यामुळे वाहतुकीचा खोळंबा होतो व अपघाताचे प्रमाण वाढतात. तर त्यासाठी मी एकनाथ शिंदे साहेबांच्याकडनं रिंग रोडची मागणी करणार आहे. रिंग रोड रोड होते, रिंग रोड होते म्हणून मी वीस वर्ष झाला ऐकायला लागलो, परंतु काय नाही, ह्यांनी घोषणा करतात नुसतं. मंत्री मंत्री आमचेच जाऊन पत्र देऊन पत्र आणायचं आणि एखादा कॉन्ट्रॅक्टर गाठायचं, काम चालू करायचं आपलं. ते नंतर त्या कॉन्ट्रॅक्टरला बिल मिळालं का नाही किंवा आहे का नाही याची साधी चौकशी सुद्धा ही लोक करत नाही. तरी जत शहरातील बाजारपेठेतील व्यापारी बंधूंना जर कोण त्रास देत असेल, प्रत्येक व्यापारी बंधूशी माझे भावकीचे संबंध असल्यासारखं आहेत, एका कुंभ्याचा असल्यासारखं आहे. आम्ही रात्री बाराला जरी कुठल्या व्यापाऱ्याने मला फोन केला, तो समोरचा कोण बी असेल त्याचा विचार मी करणार नाही, लक्षात ठेवा. तर बचत गटाच्या माध्यमातून नगरपालिकेच्या विविध योजनेतून महिला भगिनींना छोटे मोठे उद्योग करण्यासाठी व त्यांच्या संसारात व त्यांच्या मुलाच्या शिक्षणासाठी चांगली मदत होण्यासाठी मी त्यांना नगर परिषद मार्फत ज्या योजना आहेत त्या सर्व योजनाचं काटेकोरपणे पालन करून ती योजना त्यांना कशी मिळते याचा माझा मानस आहे. तसेच गंधर्व वड्या बाजूला सुसज्ज असे गाळे बांधून आता सध्या जी लोक त्या ठिकाणी आहेत त्या लोकांना ती गाळे देण्याची व्यवस्था मी करणार आहे. तर बांधवांनो, माझी एक विनंती आहे तुम्हाला, भरपूर बोलायचं आहे, तीस तारखेला अजून थोडं शिल्लक ठेवतो, भरपूर बोलायचं मला अजून, आणि मी बोलायला गेलेलो काय कुणाला भेट नाही मी का, तर माझ्या मागे सगळी तुमची शक्ती आहे. दुसरी गोष्ट, उद्या येणाऱ्या होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीत पैशाचा आमिष किंवा आणि कशाचा बी आमिष दाखवतील, मला विश्वास आहे, मला खात्री आहे, मला माझ्या बांधकाम कामगारावर खात्री आहे, माझ्या बांधकाम कामगार बंधू भगिनीवर मला खात्री आहे, माझ्या ओबीसी बांधवावर माझी खात्री आहे, माझ्या अल्पसंख्याक समाजावर माझी खात्री आहे. आपण दोन तारखेला मी नगराध्यक्ष म्हणून उभा आहे व माझं पूर्ण पॅनेल सोळा लोकांचं, उठून उभं राहा, हे सोळा लोकांचं पॅनेल माझं आहे. या पॅनेलला ज्या त्या वार्डामध्ये आपण भरपूर मतांनी निवडून देऊन एक बदल घडवावा, बदल बदल. कारण का सध्या महाराष्ट्राचे नगरविकास मंत्री हे एकनाथजी शिंदे साहेब आहेत. त्यांनी मला परवा सांगोल्यामध्ये मी ज्या वेळेला गेलो भेटायला त्यावेळेला त्यांनी म्हणे म्हणला म्हणले, सलीमभाई तुम्हाला हजार कोटी मागा देतो, ही पाचशे सहाशे कोणाच तरी निधी हे सांगत फिरावं लागलाय, पाचशे पाचशे कोटी आणतो आणि सहाशे कोटी आणतो. माझा मंत्री आहे, मी हजार कोटीची जरी मागणी केलो मला एकनाथ शिंदे साहेब नाही म्हणणार नाहीत. तर सर्व मतदार बंधू भगिनींना माझी नम्र विनंती आहे, येणाऱ्या काळात विकास तर शंभर टक्के आपण करायचा आहे, सगळ्यांच्या सहकार्याने करायचा आहे, प्रत्येक वार्डात करायचा आहे, वाड्या वस्त्यात करायचा आहे. जत शहरामध्ये प्रत्येक वार्डामध्ये आपण एक दहा दहा ग्रुप करणार आहोत. ते दहा दहा ग्रुप, पाच ग्रुप महिलांचे आणि पाच ग्रुप पुरुषांचे, त्यांच्या संमतीनं त्यांच्या सोयीनुसार त्यांना काय पाहिजे ते आम्ही देण्याचा जरूर प्रयत्न करू. तर कुठल्याही आमिषाला बळी न पडता माझ्या माता भगिनीनो, माझ्या बंधू भगिनीनो, उद्याची जी निवडणूक आहे ही निवडणूक अत्यंत काटेकोरपणे जास्तीत जास्त संख्येने मतदानाला जाऊन धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबा. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.